मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष तथा पत्रकारिता क्षेत्रातील अष्टपैलू व्यक्तिमत्व शिवराज काटकर यांना ईगल फाउंडेशनच्या वतीनं राष्ट्रीय निर्भीड पत्रकार पुरस्कारानं आज सन्मानित करण्यात आलं. अतिग्रेमधील संजय घोडावत युनिव्हर्सिटीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान काम करणाऱ्या माणसाला अशा तऱ्हेनं पाठीवर थाप पडली म्हणजे मोठी प्रेरणा मिळत असते. समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसांना एकत्र आणण्याचं काम विलास कोळेकर यांनी केलंय. असा एखादा कार्यक्रम असल्याशिवाय माणसाचं मोठेपणही कळत नाही, अशी प्रतिक्रिया शिवराज काटकर यांनी या पुरस्काराला उत्तर देताना व्यक्त केली आहे.
झालं की एक मिनिट सर. Yes sir.
स्वतःच्या मनगटावरती कार्य करत असणाऱ्या या गुणवंतांचा पुरस्कार देऊन सन्मान या ठिकाणी केला जातो. विविध क्षेत्रातील जे दीप्यमान कामगिरी कर्मा थोड्याच वेळात या ठिकाणी होतोय, त्यांना विविध पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. अडचणींना, अन्यायग्रस्तांना न्याय देण्यासाठी ते सातत्याने अग्रेसर. गेली 30 वर्ष पत्रकार क्षेत्रातील रोखठोक पत्रकारिता, राज्य पातळीवर पत्रकारांची अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न, सर्वांच्या सहभागी होणारे सन्माननीय श्री शिवराज काटकर. आणि यानंतर राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार प्राप्त श्री हरेश रामजी गोगरी. श्री हरेश रामजी गोगरी राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार, दोन वेळेचा डबा.
आजच्या पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असणारे आदरणीय सर्व व्यासपीठावर मान्यवर मंडळी, माननीय विलासराव कोळेकर साहेब आणि आपण सर्व पुरस्कार्थी, आपल्या सर्वांना माझ्यासहित मी सर्वांच्या वतीनं आपले आभार मानतो की आपण पुरस्कारासाठी आमची निवड केली आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसांना प्रोत्साहित करण्याचं काम केलं, त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. या सर्वांच्या वतीनं सुद्धा ज्यांना बोलायची संधी मिळणार नाही त्या सर्वांच्या वतीने मी आज आपले आभार मानतो. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणार, आता जे दाम्पत्य जे बघितलं की स्वतःची जमीन देऊन त्यांनी सामाजिक काम केलं किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आता सामाजिक, सांस्कृतिक, शिक्षण, क्रीडा, उद्योग, तंत्रज्ञान, विज्ञान अशा वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं आणि मोठ्या प्रमाणावर आपला स्वतःचा कर्तृत्वाचा काहीतरी ठसा उमटवणारी माणसं ही त्यांच्या कुटुंबियांसहित इथं आहेत. आज हा त्यांच्यासाठी, आमच्या सगळ्यांच्यासाठी आनंदाचा सोहळा आहे. हे आनंदाचे क्षण ईगल फाउंडेशनने आमच्या सर्वांच्या आयुष्यात आणलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं आभार मानावे तेवढे कमी आहे. आज जे पत्रकार मित्र माझ्यासहित अनेक सहकारी हे आज इथं दिसत आहेत, समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसांना इथपर्यंत या व्यासपीठापर्यंत आणण्याचं काम त्यांनी केलं, त्यांची माहिती या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवली आणि त्यांचं महत्त्व, त्यांचं मोठेपण हे समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांपर्यंत गेलं. ही माणसं एकत्र येणं तसं सहजासहजी शक्य नाही. असा एखादा समारंभ असल्याशिवाय अशा माणसाचे मोठेपणी.